ओबीसींच्या राजकीय आरक्षणाशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेऊ नये. सातारा जिल्हा ओबीसी संघटना अध्यक्ष मान्य भरत लोकरे. मुख्यमंत्री यांना ओबीसी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत निवेदन.
संघटना आणि सातारा बलुतेदार संघटना यांच्या वतीनं आजचं हे आंदोलन माननीय नामदार विजय वडेट्टीवार आणि ओबीसींचे बलुतेदारांचे नेते दळे साहेब यांच्या सांगण्यावरून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत. वास्तविक पाहता ओबीसींना जे राजकीय आरक्षण दिलेलं होतं ते असं उचलून दिलेलं आरक्षण होतं, तात्पुरतं ते आरक्षण होतं. कोर्टाच्या माध्यमातून ते आरक्षण गेलेलं आहे. कोर्टानं अनेक वेळा राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की ओबीसीचा जो डाटा आहे तो डाटा आम्हाला द्या. तो डाटा देत नसल्यामुळं या ठिकाणी ओबीसीचं राजकीय आरक्षण धोक्यामध्ये आलेलं आहे. परिस्थिती अशी झालेली आहे की केंद्र सरकारकडे डाटा उपलब्ध असताना तो केंद्र सरकार ओबीसींचा डाटा देत नाही. दोन हजार अकरा साली ओबीसींची जनगणना झालेली आहे. मी शिक्षक होतो, मी स्वतः त्या जनगणनेमध्ये होतो. मग ही ओबीसीची जात न्याय जनगणना केलेली असताना तो डाटा केंद्र सरकार का देत नाही? म्हणजे ओबीसींना गाडण्यासाठी, ओबीसींचं आरक्षण संपवण्यासाठी, ओबीसींना नष्ट करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे आणि राज्य सरकार त्यांना साथ देत आहे. जवळजवळ <coughs> पाच आणि दोन सात वर्ष झाली. या सात वर्षामध्ये भाजपचं सरकार होतं त्यावेळी सुद्धा त्यांनी डाटा तयार केला नाही. आता युतीचं सरकार आहे, आघाडीचं सरकार आहे, तेही डाटा तर तयार करत नाहीत आणि देत नाही, त्यामुळे आमचं आरक्षण संपतंय. तेव्हा कुठल्याही परिस्थितीत ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. जर जनगणना ओबीसीची जातनिहाय होत नसेल तर आम्ही ओबीसी या जनगणनेमध्ये सहभागी होणार नाही. म्हणजे देशाची जनगणना आम्ही फेल घालवणार आणि मग देशाची नामुष्की पंतप्रधानांच्यामुळं होणार या सत्ताधाऱ्यांच्यामुळं होणार. ओबीसींना धरून पुन्हा तुम्हाला जनगणना करावी लागेल आणि डाटा द्यावा लागेल. कोर्टाला डाटा जर दिला नाही, आमचं आरक्षण जर टिकलं नाही तर जनगणना आणि ओबीसीची जातनिहाय जनगणना जर होत नसेल तर या सगळ्यावर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. आणि त्यासाठी संपूर्ण राज्यभर आज एकाच दिवशी ओबीसी व्हीजीएनटी बहुजन परिषदेच्या वतीनं ही आंदोलनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही चालू केलेली आहेत. आणि ओबीसी आता जागा झालेला आहे, ओबीसी शहाणा झालेला आहे. ओबीसी आता कुणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही. वेळ पडल्यास ओबीसी स्वतंत्र लढण्याची तयारी करत आहे, याची जाणीव आता राज्यकर्त्यांनी ठेवावी. हा इशारा आज आम्ही तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री.